सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
कोकणात शिवसेनेची ताकद वाढली. सेवाभावातून उभ्या राहिलेल्या नेतृत्वाचा शिवसेनेत दमदार प्रवेश. ठाण्यात पार पडला ऐतिहासिक सोहळा. सामाजिक चळवळीचे सशक्त नेतृत्व करणारे, जनतेच्या प्रश्नांसाठी झगडणारे आणि कोकणासह संपूर्ण महाराष्ट्रात हजारो लोकांचे आयुष्य बदलणारे माननीय निलेशजी सांबरे यांनी आज शिवसेना पक्षात माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उद्योगमंत्री माननीय उदय सावंत, माननीय खासदार नरेश म्हस्के व शिवसेना सचिव राम रेपाले, इतर अनेक मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत पक्षप्रवेश केला.
सांबरे यांचं शिवसेनेमध्ये मनापासून स्वागत करतो. त्याने आज जाहीर प्रवेश केला. खरं म्हणजे निलेश सांबरे हे जिजाऊ संघटनेचे संस्थापक अध्यक्ष. एक कार्यकर्ता कसा असावा, एक आदर्श कार्यकर्ता, एक आदर्श समाजसेवक कसा असावा, त्याचं ज्वलंत उदाहरण निलेश सांबरे यांचं उदाहरण आहे. निलेश सांबरे यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि खऱ्या अर्थाने त्यांना शिवसेनेची एक मोठी जबाबदारी या ठिकाणी देतो. ते आजपासून शिवसेनेचे उपनेते म्हणून काम.
आजचा महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी सागर राऊत, अंबाडी.